नमस्कार, मी अंकुश आतकरे. आपण पाहत आहात अध्यक्ष न्यूज. गेवराई तालुक्यातील नागझरीमध्ये आबा, मामा व जिजा या तीन व्यक्तीने गोदावरी पात्रातून मोठ्या प्रमाणावर वाळू उपसण्याचा धंदा लावला आहे. आपण पाहत आहात, सदरील व्हिडिओ हा रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान काढलेला आहे. या नागझरी शिवारातून दहा कॅन्याच्या साह्याने वाळू गोदा पात्रातून बाहेर काढली जाते, तर जवळ अंदाजे पन्नास हायवा या टिकून ठिकाणाहून दररोज रात्री भरून जातात. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असताना दिसून येत आहे. तहसीलदार खोमणे यांनी या ठिकाणी चालत असलेला वाळूचा उपसा थांबावा व सदरील आरोपीवर कडक कारवाई करावी, अशी मागणी गावकऱ्यातून होत आहे. तर आता तहसीलदार.